गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या जयघोषात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन मोठ्या उत्साहात मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात झाले. विसर्जनाच्या दिवशी टायगर ग्रुपच्या वतीने सर्व गणेश भक्तांसाठी मोफत नाश्ता आणि पाण्याचे वाटप करण्यात आले. हा सामाजिक उपक्रम मुंबईच्या घाटकोपर येथील लाल बहादूर शास्त्री मार्गावरील सर्वोदय सिग्नलजवळ राधाकृष्ण हॉटेलसमोर राबवण्यात आला. हा उपक्रम टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव आणि मुंबई प्रदेश अध्यक्ष पै. संजय भाऊ खंडागळे यांच्या प्रेरणेने करण्यात आला होता. टायगर ग्रुपचे घाटकोपरचे राहुल भाऊ पवार यांच्या पुढाकाराने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमाच्या वेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित लावली. त्यामध्ये समाजसेविका छायाताई संजय खंडागळे, घाटकोपर तालुका अध्यक्ष प्रशांत शर्मा, मुंबई सरचिटणीस रोमियो राठोड, तसेच टायगर ग्रुपचे सक्रिय सदस्य के.पी. नीतू, संतोष राठोड, नितीन गोवर्धन, सोहल आदींचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. यावेळी गणेश भक्तांनी देखील टायगर ग्रुपचे आभार मानले. Express news, Mumbai.